अहमदपूर तालुक्यात वृद्ध शेतकरी दाम्पत्यावर अज्ञाताचा हल्ला, पतीचा मृत्यू तर पत्नी गंभीर जखमी. अहमदपूर तालुक्यातील गुगदळ शिवारात 15 सप्टेंबर रोजी रात्री एका 65 वर्षीय वृद्ध शेतकऱ्यांची हत्या झाल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की काडाजी केंद्रे व उषाबाई रावसाहेब केंद्रे हे राष्ट्रीय महामार्ग 361च्या पूर्वेस गुगदळ शिवारात आपल्या शेतात गुराढोरासोबत मागील 7-8 वर्षापासून राहत होते. ते मूळचे वृद्धा, तालुका अहमदपूर येथील रहिवासी असून 15 सप्टेंबर रोजी रात्री वृद्ध गावातील गणपतीची आरती करून शेतात आल्यानंतर शेतातील आखाड्यावर झोपले असता अचानक या वृद्ध दाम्पत्यावर अनोळखी व्यक्तीकडून हल्ला करण्यात आला. त्यात रावसाहेब केंद्रे हे जागीच ठार झाले तर त्यांची पत्नी उषाबाई केंद्रे या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत तिथेच पडून राहिल्या. सकाळी उषाबाई केंद्रे यांना होश आल्यानंतर त्या घटनास्थळापासून चालत राष्ट्रीय महामार्गापर्यंत कशाबशा आल्या व तेथील उपस्थित नागरिकांना रात्री घडलेल्या घटनेची माहिती दिली असता नागरिकांनी त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे उपचारासाठी दाखल केले व पोलीस स्टेशन अहमदपूर यांना सदरील घटनेबाबत कळवले असता अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक BD Bhusnur आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. सदरील घटनेची माहिती आपल्या वरिष्ठांना कळविले असता उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर हेही तात्काळ घटनास्थळी हजर झाले. या घटनेचा तपास करण्यासाठी लातूरहून श्वान पथकास पाचारण करण्यात आले. श्वान पथकाच्या साहाय्याने तपास केला जात आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास कार्य वेगाने सुरू आहे. त्याचबरोबर किनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हेही घटनास्थळी उपस्थित झाले होते. या घटनेने अहमदपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शेतात राहणाऱ्या शेतकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले आहे.